शेतकरी मित्रांनो नमस्ते. आपल्याला आपली जमीन आणि आपली माई म्हणजे आपलं जल आणि जमीन हे किती महत्त्वाचं आहे हे आपल्याला इथं लक्षात येत आहे. आता आपल्याला पाणी कमी असताना सुद्धा आपण पिकांचं नियोजन अतिशय चांगल्या प्रकारे कसं करू शकतोय हे जरा आपण पाहूया. एक महिन्यापूर्वी या खोडवा ऊस पिकाला आपल्या ऊर्जा तंत्रज्ञानाचे हे अशा प्रकारचे आपले बॉक्स शेतकरी मित्रांच्या घरी डायरेक्टमध्ये येतात. ह्याच्यामध्ये 6 ते 7 प्रकारची औषधं ओरिजिनल पावडर फॉर्ममध्ये असतात आणि त्याचा वापर केल्यानंतर नेमकं कशा प्रकारे पिकामध्ये फायदा दिसून येतो, चला तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. शेतकरी मित्रांनो, आपण इथं पाहतोय की आपण या खोडवा पिकामध्ये आहोत आणि खोडवा पिकामध्ये पाणी कमी असताना सुद्धा आपण इथं एक महिन्यापूर्वी स्प्रे घेतलेला होता आणि एक महिन्यानंतर आलेली ही जी नवीन पानं आहे तर हे आपण इथं पाहू शकतोय. पाणी कमी असल्यामुळं इथं आपल्याला आपल्याला ऊस कुळवता आलेला नाही आहे. ऊस कुळवता न आलेला असताना सुद्धा 2 वेळेला फक्त आळवणी आणि एक स्प्रे घेऊन आपण अशा प्रकारचा अतिशय चांगल्या प्रकारचा फुटवा, वाढ, काळोखी, पानांची रुंदी ही पिकामध्ये केलेली आहे. आणि हे सगळं करण्यासाठी हा ईश्वर, ही निसर्ग शक्ती आम्हाला नेहमीच मदत करत असते. हे सूर्यनारायणजी देवतांच्या कृपा आशीर्वादाने आमचा उद्देश हाच असतो की ऊस या पिकाचं पान जास्तीत जास्त 4 बोटं जेवढ्या लवकर आम्हाला करता येईल त्याचा आम्ही प्रयत्न निश्चितपणे करतो. आज रोजी हे पान 4 बोटं आम्ही नाही करू शकलो कारण पाण्याची कमतरता आहे. आपण आत्ताच विहिरीमध्ये पाहिलेलं आहे. परंतु पाण्याची कमतरता असताना सुद्धा आम्ही फक्त 2 आळवण्या एक स्प्रे म्हणजे अतिशय अल्प प्रमाणात खर्च, आम्ही साधारणपणे या पिकाला एक 7 ते 8 हजाराच्या आसपासच खर्च केलेला असताना सुद्धा अशा प्रकारचं पीक आहे. आणि इथून पुढं सुद्धा आम्ही याला फवारण्या करून यापेक्षा आणि नक्कीच चांगल्या प्रकारे सुदृढ करू. कुठूनही आपण प्लॉट पाहत असाल तर काळोखी, तेज ह्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. ॲक्च्युली पाणी कमी असल्यामुळं या ऊस पिकाला आम्ही फवारा घेऊ शकलो नाही. समोरचा ऊस आपण पाहतोय तर याचं थोडंसं तेज आपल्याला कमी दिसत आहे, पानांची रुंदी कमी दिसत आहे. परंतु या ऊसाच्या मात्र पानांच्या रुंदीच्या बाबतीत किंवा पानांच्या तेजच्या बाबतीत आपण पाहू शकत असेल तर उंची असेल, जाडी असेल, कोंबांची जाडी असेल, पानांची काळोखी असेल, तेज असेल, हे सगळं निश्चितपणेच करू शकतोय. आणि हे बघून तुम्हाला आम्ही खात्रीशीर गॅरंटीच देत असतो की तुमचा एकही रुपया इन्व्हेस्ट केलेला आम्ही वाया जाऊ देणार नाही आहोत. ठीक आहे, प्रत्येक शेतकरी एकरी 100 टन काढू शकत नाही आहे, कारण थोडंसं त्यांच्या कौटुंबिक अडचणी किंवा पाण्याची कमतरता, ऊस वेळेत न जाणे ह्या गोष्टी असतात. परंतु तुम्हाला जास्तीत जास्त चांगलं मार्गदर्शन आम्ही शेतकऱ्यांची मुलं असल्यामुळं, आमचं प्रॅक्टिकली 21 वर्षाहून जास्त नॉलेज असल्यामुळं निश्चितपणेच द्यायचा आमचा प्रयत्न असतो. आणि आपणालाही आपल्या ऊसांच्या किंवा कुठल्याही पिकाच्या बाबतीत रिसेंटलीच आम्ही याच्यापूर्वी ऊस या पिकावरतीच मोस्टली व्हिडिओ बनवायचो, परंतु आता आम्ही सोयाबीन, पपई, शेवगा, भाजीपाला या सगळ्या पिकांवरती व्हिडिओ बनवत आहोत.
हो, म्हणूनच मी काय म्हटलं तुम्हाला हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आता.
यूट्यूबवरती URJA INDUSTRIES search केला तर 350हून अधिक व्हिडिओ सिरीज आहेत आणि आम्ही शेतकऱ्यांची मुलं आहोत, त्यामुळे जे देणार ते खात्रीलायक आणि 100% अभ्यास पूर्णच देणार.
उन्हाळ्यात. चालेल चालेल, जेवढं देता येईल तेवढं चांगल्या पद्धतीनं द्या.
त्यामुळे तुम्ही देखील खात्री बाळगा आणि निश्चितपणेच आमच्यावर विश्वास आपण ठेवू शकताय.
तरी ही सरी 4.5 फुटाची आहे ना आपली?
आम्ही स्वतः या क्षेत्रातले तज्ज्ञ आहोतच. कुठल्याही पिकाची कुठलीही समस्या असो, आम्हाला फक्त एकदा तुमच्या पिकांचे फोटो पाठवा. भाजीपाला असो, अगर फळबागा असो, अगर कुठलंही पीक असो. ऊसामध्येच मोस्टली आम्ही व्हिडिओ का बनवतोय, कारण आमचा जो पॅटर्न
ऊस खरंच चांगला आहे. म्हणजे तुमच्या वडिलांना सगळी जाऊन उलटं सांगत असतील असं. आणि मस्त नियोजन. उगाच म्हणतात शेती परवडत नाही असं तसं, पण यंग पिढीनं शेतीत आलं तर उलटं भरपूर परिवर्तन होऊ शकते.
तिकडचे एक पुढे जाऊन येतो.
घेऊया घेऊया.